तर मित्रांनो, एक 25-30 फूट आडामध्ये आपण उतरलेलो आहे. भाऊंनी फोन केलेला होता, आपले शुभम तामणे यांनी आपल्याला फोन केला होता. आपण शिर्डी पानमाळा रोड लगतच का माळीनगर येथे आलेलो आहे आणि आडामध्ये उतरलेलो आहे.
माळीनगर. माळीनगर.
तर तुम्ही बघू शकता, बिनविषारी वर्गातला तस्कर जातीतला साप आडामध्ये पडलेला त्यांना दिसला वरतून, पण त्यांनी आपल्याला लगेच फोन केला. शुभम आपले मित्र आहे इथं. तर बघू शकता, तस्कर जातीतला साप आहे आडामध्ये, पाणी पण इकडे खाली आहे. तर अशी विहिरीमध्ये, आडामध्ये, शेततळ्यामध्ये असे काही पडलेले साप असतात, ते आपल्याला शेतकरी बांधव बोलवत असतात का की विहिरीमध्ये पडलेले त्यांना बाहेर निघता येणार नाही, का त्यांना काढायचीच गरज असते, नाही तर त्या पाण्यामध्ये त्या खाली आडामध्ये राहून त्यांचा मृत्यू पण होऊ शकतो. असे काही साप आढळले का सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा.
Thank you.
30 फूट आडामध्ये आपण उतरलेलो आहे. भाऊंनी फोन केलेला होता, आपले शुभम तामणे यांनी आपल्याला फोन केला होता. आपण शिर्डी पानमाळा रोड लगतच का माळीनगर येथे आलेलो आहे आणि आडामध्ये उतरलेलो आहे.
माळीनगर. माळीनगर.
तर तुम्ही बघू शकता, बिनविषारी वर्गातला तस्कर जातीतला साप आडामध्ये पडलेला त्यांना दिसला वरतून, तर तिने आपल्याला लगेच फोन केला. शुभम आपले मित्र इथं. तर बघू शकता, तस्कर जातीतला साप आहे आडामध्ये, पाणी पण इकडे खाली आहे. असे विहिरीमध्ये, आडामध्ये, शेततळ्यामध्ये असे काही पडलेले साप असतात, ते आपल्याला शेतकरी बांधव बोलवत असतात की विहिरीमध्ये पडलेले त्यांना बाहेर निघता येणार नाही, त्यांना काढायचीच गरज असते, नाही तर त्या पाण्यामध्ये त्या खाली आडामध्ये राहून त्यांचा मृत्यू पण होऊ शकतो. असे काही साप आढळले का सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा.
Thank you.
बापू.
अम्मा पकड़ते हो क्या तुम?
मेरा बहुत डरते हैं नहीं ना, बहुत खाई है शुरू.
अम्माची व्हिडिओ काढा बरं.
हाँ नहीं ना, ना बहुत डरते नहीं ना.
अम्मा को भी लो, अम्मा को भी लो.
हाँ నాకు భయం బా, डरता नहीं रे बाबा.
एकदम बिग साईज आहे.
कौन सा सांप है?
धामण. तस्कर.
हाँ 10 पामा तस्कर
तस्कर. तस्कर.
सापामध्ये भरपूर
అంటే
आले आले.
बरेचसे प्रकार असतात.
జరిపోతుంది.
हो.
तर बिग साईज मध्ये तस्कर जातीच्या सापाला आपण सुखरूप पकडलेलं आहे.
తస్కర్ అంటే
तर वरती येते या सापाची माहिती आपण वरती देऊ.
आता इथूनच वरती निघायची थोडीशी,
नाही ना, मी आता गर्दी चक्र.
बाकी काहीच नाही.
याला रोपला पकड परत. ऐका ना, रोपला पकडून ह्या गाजर ह्या गाजर पाहिजे सर्व वरती मोबाईल बोल.
हा मोबाईल.
त्याला गार लागेल, त्याला पुढचं.
जर बिंदा त्याला त्याला काही नाही टेन्शन नाही. तो रोप पक्का आहे.
त्यात असं दिलं कसं होतं, असं उलट पाठ करून उलट.
उलट यावं लागतं ना.
आले का?
हां,
अरे वर.
वरती येत नाही पण शूटिंग काढा बरं का.
हा, पकड.
ते त्यांची घे.
इकडे इकडे इकडे. पाहते याला धर, पाहते.
त्यांचा व्हिडिओ घे पहिला वर चढ. हा भाऊ, हो, तिथून असं पाहिजे घ्या इथून.
हा, एकदम रिक्स ठिकाणी होतं, चढायचं उतरायचं.
घे घ्या.
आता इथं ते अवघड आहे बरं का, तुटलेलं आहे आता.
तिथे ते ना आपलं डायरेक्ट उभं राहा, त्याच्यावर उभं राहा. एक पाय फोल्ड कर, त्याच्यावर एक पाय द्या, एक पाय असं उलटा.
ओके.
ओके
धन्यवाद.
मित्रांनो, आपण आडामधून एक साप काढलेला आहे, बिनविषारी वर्गातला तस्कर जातीतला. आपल्या फोनवर तर कळले धामण आहे, पण कोणते पण साप असले विहिरीत शेताळ्यात आपण काढायचा. कुठं पण असलं तर थोडीशी स्वतःची रिस्क घेऊन काढत राहतो, कारण की साप वाचला पाहिजे ना, आपलं एकच ध्येय आहे. कारण की साप हा निसर्गाचा एक घटक आहे आणि तो वाचला म्हणजे बऱ्याचशा गोष्टी निसर्गाच्या संतुलनामध्ये राहतात. तर मामाने फोन केला होता, शुभम आपले मित्र आहे, शुभम तामणे, इथं माळी नगरमध्ये राहणार आहे. मामा तुमचं नाव आहे?
सोळशे.
सोळशे मामा. हे आपल्याला भरपूर मदत करत असतात. हे साईबाबा साई संस्थान हॉस्पिटलमध्ये असतात. हे आपले मला बरेचशा वेळेस का माझा ॲक्सिडेंट झाला होता त्यावेळेस त्यांनी मला भरपूर मदत केली, कारण की माझा पायाला फ्रॅक्चर वगैरे झालं ते हाडाच्या डॉक्टरांपर्यंत पोहोचवायसाठी त्यांनी भरपूर मला मदत केली.
Thank you.
Thank you.
धन्यवाद.
तो काय सुटू नाक ना.
आम्हाला बघून.
नका.
अरे लेके जाना, वो मेहमान लोग है, वो भागने का नहीं, उसको चाय पानी पिला.
देखो देखो.